ಬಂತ್ ನೋಡಿ ಏನಾಗ.
ಹ್ಮ್. ಬಂತ್ ನೋಡು ಹೋದ.
सध्या संभाजीनगरमध्ये भीतीचं वातावरण आहे, दहशतीचं वातावरण आहे आणि एकाच गोष्टीची चर्चा होत आहे की त्याला कधी पकडणार, त्याला कधी पकडणार. गेल्या तीन दिवसांपासून संभाजीनगरची जनता, संभाजीनगरमधले रहिवासी नागरिक हे चिंताग्रस्त आहेत. नेमका काय प्रकार आहे हे आपण लगेच थोडक्यात जाणून घेणार आहोत. मात्र व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. गेल्या तीन दिवसांपासून sambhajinagar शहरामध्ये एक बिबट्या फिरतोय. संभाजीनगरच्या वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये, गल्ल्यांमध्ये या बिबट्याचा वावर आहे. या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पोलिसांचं पथक तैनात करण्यात आलं. या व्यतिरिक्त वन विभागाचं पथक देखील शहरामध्ये ठिकठिकाणी त्या बिबट्याचा शोध घेत फिरत आहे. मात्र हा बिबट्या अजूनही कोणाच्याही हाताला लागलेला नाहीये. गेल्या तीन दिवसांपासून हा बिबट्या शहरामध्ये फिरतोय. शहराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये, वेगवेगळ्या गल्ल्यांमध्ये, वस्त्यांमध्ये या बिबट्याचं फिरून झालेलं आहे. शहरामध्ये गस्त कडक करण्यात आलेली आहे. मात्र इतकं करून सुद्धा बिबट्या नेमका कोणत्या भागात आहे हे अजूनही कळलेलं नाहीये. हा बिबट्या sambhajinagar शहराच्या वेगवेगळ्या भागांमध्ये इतक्या वेगानं फिरतोय की कोणाच्या लक्षातच येत नाहीये की हा आत्ता इकडे होता, दुसऱ्या क्षणाला हा दुसऱ्या भागामध्ये कसा काय पोहोचला. काही जणांचं म्हणणं असं आहे की हा एक बिबट्या नसून हे तीन बिबटे आहेत आणि हे तीन बिबटे एकाच वेळी शहरामध्ये दाखल झाले. संभाजीनगरमध्ये प्रोझोन नावाचा एक मॉल आहे. त्या मॉलच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये एक बिबट्या दिसला. शहराच्या वेगवेगळ्या भागातून मांजर मारल्याची, बकरी उचलून नेल्याची, कुत्र्यांना खाल्ल्याची अशा अनेक घटना ऐकायला मिळत आहेत. ज्याप्रमाणे या बिबट्याचा तीन दिवसांपासून शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये वावर आहे, त्यानुसार असं वाटायला अजिबातच हरकत नाही मित्रांनो की हा एक बिबट्या नसून दोन किंवा तीन बिबटे असू शकतात. आणि जर हे खरंच खरं असेल तर ही मोठी धोक्याची घंटा आहे. काल mumbai च्या thane घोडबंदर रोडवर देखील चक्क एक सिंह दिसला होता म्हणे, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. आतापर्यंत शहरामध्ये बिबटे, कोल्हे, लांडगे फिरत होते, मात्र आता सिंहराजांचं सुद्धा आगमन झालेलं आहे. आपण जंगलात घुसलोय त्यामुळे हे जंगलाच्या बाहेर पडत आहेत हे निश्चित आहे. जंगल वाचवणं का गरजेचं आहे त्याचं हे मुख्य कारण. विचार करा, यांच्याप्रमाणे जर अनेक श्वापदं शहरांमध्ये घुसली तर काय अवस्था होईल. अहो, माकडांची टोळी शहरामध्ये घुसली आणि धुडगूस घालू लागली की त्यांना आवरता येणं अशक्य होऊन जातं. तिथे ही हिंस्त्र श्वापदं जर टोळी टोळीनं शहरामध्ये घुसली तर काय होईल, कल्पना करूनच अंगावर काटा येतो. आणि संभाजीनगरमध्ये तर एकाच वेळी तीन बिबटे एका ठिकाणी एका सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये स्पष्ट दिसत आहेत. संभाजीनगरच्या तमाम जनतेला, नागरिकांना, रहिवाशांना कळकळीची विनंती आहे, कृपया रात्री एकटे दुकटे फिरू नका. आपल्या लहान मुलांकडे खरंच खूप लक्ष द्या. सावधान रहा, सतर्क रहा. ही वेळ चेष्टा मस्करीची नक्कीच नाही मित्रांनो. तेव्हा तुम्हाला जर काही आढळलं तर तातडीने पोलिसांना कळवा. कालच रात्रीचा प्रसंग मित्रांनो, हा बिबट्या संभाजीनगरमधल्या बीड बायपास रोड इथल्या एका ब्रिजच्या बाजूला बसलेला दिसला. ही माहिती तात्काळ पोलिसांना आणि वन विभागाला कळवण्यात आली. मात्र पोलीस आणि वन विभाग त्या जागी पोहोचेपर्यंत बिबट्या तिथून निघून गेलेला होता. आता नेमका हा कुठे गेलेला आहे, कोणत्या दिशेने गेलेला आहे हे कोणालाही माहीत नाही. बरं, या बिबट्याचं दर्शन दिवसा होतच नाहीये, हा फिरतोय फक्त रात्रीच. वेगवेगळ्या वस्त्यांमधल्या वेगवेगळ्या घरांच्या म्हणा, ऑफिसेसच्या म्हणा किंवा बँकांच्या, एटीएम्सच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये या बिबट्याचं वेगवेगळ्या ठिकाणचं चित्रीकरण व्हायरल व्हायला लागलेलं आहे. सोशल मीडियावर या गोष्टीची खिल्ली उडवण्यात येते, मात्र खिल्ली उडवण्यापेक्षा थोडं सतर्क राहा, सावधान राहा. त्याचं कारण असं आहे की संभाजीनगरमध्ये अनेक शाळा आहेत, लहान मुलं रस्त्यावर खेळत असतात, या बिबट्याचा कधीही हल्ला होऊ शकतो, तो आपल्याला नुकसान पोहोचवू शकतो, याची जाणीव ठेवून आपण आपली जबाबदारी ओळखून सतर्क राहायला हवं. शहरामध्ये अनेक जण यावर चर्चा करताना असं म्हणत आहेत की तुम्ही त्यांच्या जंगलात घुसलात तर ते पण तुमच्या घरामध्ये घुसणारच ना. गोष्ट खरीच आहे मित्रांनो, मात्र आत्ता सध्या या बिबट्याला पकडणं अत्यंत गरजेचं आहे. कुठलीही दुर्घटना होण्या अगोदर हा बिबट्या जेरबंद होणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे संभाजीनगरकरांना विनंती आहे की सावधान राहा, सतर्क राहा, आपल्या मुलांकडे लक्ष द्या, एकटे दुकटे रात्री कुठेही भटकत बसू नका. अनेक जण रात्री उशिरा आपल्या कामावरून घरी परततात, तेव्हा कृपा करून सावधान राहा. तो बिबट्या आहे, त्याला जात पात धर्म कळत नाही. त्याचा धर्म फक्त एकच आहे, भूक लागली की मिळेल त्याला फाडणं आणि खाणं. वन विभागाला आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की कृपा करून लवकरात लवकर त्या बिबट्याला जेरबंद करावं. संभाजीनगरकरांनो, खरंच स्वतःची काळजी घ्या. बिबट्या शहरामध्ये रात्री फिरतोय याचा अर्थ असा नाही की तो दिवसा कोणावर हल्ला करू शकणार नाही, तो दिवसा सुद्धा हल्ला करू शकतो. तेव्हा सावधान राहा, सतर्क राहा. तुम्हाला जर कुठे बिबट्या आढळला, तुम्हाला जर कुठे दिसला तर लगेच पोलिसांना कळवा. त्याला पकडण्यासाठी स्वतःहून काही हिरोबाजी किंवा डेअरिंगबाजी करायची गरज नाही, ते जीवावर बेतू शकतं. हा बिबट्या आहे, याला नेता कार्यकर्ता काहीच कळत नाही, याला वार्ताहर, पत्रकार, चहा बिस्किटवाले यांच्यातलाही फरक कळत नाही. नेते लोक त्यांच्या त्यांच्या फॉर्च्युनर सारख्या मोठमोठ्या महागड्या वाहनांमध्ये फिरतायत. तुम्ही ट्रिपल सीट बाईकवर असता, तेव्हा कार्यकर्त्यांनो कृपा करून आपापल्या जीवाची काळजी घ्या. उगीच आपण किती डेअरिंगबाज आहोत असं दाखवण्यासाठी कुठलीही अतिहुशारी करू नका. आणखी एक विनंती, बिबट्या हा त्याच्या त्याच्या स्वयंप्रेरणेने शहरामध्ये आलेला आहे, यामध्ये कुठल्याही राजकारण्यानं त्याला पाठवलेलं नाहीये. नाहीतर संजय राऊत आणि सुषमा अंधारेंसारखे नेते यातही राजकारण करू शकतात. हे कोणावरही आरोप करू शकतात की अमुक अमुक एका पक्षाच्या नेत्याने हा बिबट्या संभाजीनगरमध्ये यावा अशी मुद्दाम सोय केलेली आहे. या नेत्यांचा काहीही भरोसा नाहीये, यांच्यावर अजिबात भरोसा ठेवू नका. हल्ली अनेक शहरांमध्ये असं चित्र बघायला मिळतंय. रत्नागिरीमध्ये तर चक्क मगर रस्त्यावर फिरत होती. अनेक गावांमध्ये बिबट्या लांडगे कोल्हे फिरताना दिसतात, मात्र आता शहरी भागांमध्ये या श्वापदांचा वावर वाढलेला आहे. तेव्हा सावधान राहा, सतर्क राहा. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये नागरिकांनी नेमकी कोणती काळजी घ्यावी यावर तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. म्हणजे कोणावर जर एखादा असा संकटाचा प्रसंग ओढवला तर त्याला त्या संकटातून बाहेर निघण्यासाठी युक्ती सुचेल. तेव्हा आपल्या कल्पना पटापट कमेंट बॉक्समधून मांडायला सुरुवात करा.
अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून MAHA PRAPANCH प्रमाणेच bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. या दोन्ही यूट्यूब चॅनल्सच्या माध्यमातून आम्ही जनजागृतीचं काम हातात घेतलेलं आहे. या मोहिमेला तुमची साथ लाभणं अत्यंत गरजेचं आहे आणि म्हणूनच विनंती आहे की आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजच्या व्हिडिओवरचं तुमचं मत काय आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमीच आतुर असतो, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.